मार्केट अजिबात तुम्हाला असं रात्रीत लाखाचे 12 लाख करून देणार नाही आहे.
हो.
ठीक आहे. मार्केटमध्ये लॉंग टर्म टिकायचं असेल तर तुम्हाला पूर्ण नॉलेज पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्हाला वेळ द्यावा लागतो, तुम्हाला प्रॅक्टिस लागते, तुम्हाला सगळं डीप नॉलेज आलं पाहिजे. तुम्हाला टेलिग्राम चॅनल भरपूर भेटतील, 99% ॲक्युरसी, 100% ॲक्युरसी अजिबात होत नाही.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं ट्रेडिंग करताना risk management असतं. सो आम्ही risk मॅनेजमेंटमध्ये 40% ॲक्युरसी कमीत कमी मेंटेन करायला शिकवतो.
बरोबर.
जर तेवढी मेंटेन ठेवली, risk management सायकोलॉजीवर कंट्रोल ठेवलं, तुमचा प्रॉफिट हा होत जाणार आहे.
येस.
मला 1 करोड प्रॉफिट क्रॉस करायला 8 वर्ष लागले. पण म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटवरती 3 रेग्युलेटर आहेत.
बरोबर आहे. बर.
RBI आहे, सेबी आहे आणि म्युच्युअल फंडसाठी AMF आहे.
सेबी आहे.
असे 3 रेग्युलेटर आहेत. तुमचा पैसा 100% सेफ असतो.
नमस्कार, दोन Cutting podcast YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आम्ही नुकताच एक शेअर मार्केट संदर्भात व्हिडिओ टाकला होता. त्यामध्ये आम्ही हे दाखवलं होतं की एक शेअर मार्केटमधून कोट्यवधी रुपये कसे कमवले जाऊ शकतात आणि तो कमवलेला व्यक्ती सांगत होता की मी पैसे कसे कमवले म्हणून. त्याच व्हिडिओच्या खाली आम्हाला कमेंट आले की शेअर मार्केटवर तुम्ही अजून व्हिडिओ बनवा आणि याच संदर्भात आम्ही आज शेअर मार्केटमधील एक ट्रेनर जो की तुम्हाला सांगतो की शेअर मार्केटमध्ये आपण कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि कसे पैसे कमवले पाहिजेत, इन्व्हेस्टमेंट कशा प्रकारे केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज आपण त्यांच्याकडून आज घेण्यासाठी त्यांना आपण आज बोलवलेलं आहे. आणि याच संदर्भात आज आपण बोलवलेलं आहे स्टॉकवाईज या कंपनीचे सर्वेसर्वा स्वप्नील फडतरे देशमुख यांना. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं ट्रेडिंग करणं गरजेचं आहे आणि इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे. चला तर नमस्कार सर.
नमस्ते.
तुम्ही आता शेअर मार्केटचे क्लासेस घेता आणि क्लासेसमध्ये तुम्हाला बरेचसे लोक येत असतील की ते बरेचसे अनुभव सांगत असतील किंवा कोणी लॉसमधून आलं असतं, कोणी असं असतं की मला प्रॉफिटच करायचंय, अशा प्रत्येक वेगवेगळ्या मेंटॅलिटीमधून लोक आलेले असतात किंवा काही असे असतात की कोणी आतापर्यंत RD FD मध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय आणि अचानक त्याला शेअर मार्केटमध्ये जायचंय.
बरोबर बरोबर.
तर मग अशा लोकांसोबत डील करताना सुरुवातीला तुम्हाला काय अनुभव येतो क्लासमध्ये?
ते लोकांना ॲक्च्युली मी ग्रामीण भागातलं उदाहरण देतो. लोकांना मार्केट कुठून समजलं तर 2020मध्ये कोविड आला.
हो.
कोविडमध्ये लोक सगळे घरी बसून होते.
हो.
सोशल मीडियामधून मार्केट समजलं लोकांना.
येस.
आता लोकांना मार्केट जे समजलं ते कुठून तर सोशल मीडियामधून समजलं. काय पाहिलं सोशल मीडियामध्ये तर यूट्यूब, इंस्टावरती मोठमोठे प्रॉफिट्स. ठीक आहे. तर ते प्रॉफिट्स बघून लोकांना मार्केटबद्दल काय एक गैरसमज म्हणून आपण सुरू झाला की मार्केट म्हणजे रात्रीत लाखाचे 12 लाख करायचा एक सिम्पल मार्ग, रात्रीत करोडपती व्हायचं लोकांना.
येस. हो. येस.
ठीक आहे. म्हणजे मार्केटमध्ये risk असते, मार्केटमध्ये तुम्हाला लॉस पण होऊ शकतो, ह्या गोष्टी लोकांच्या डोक्यात येत नाही.
हो.
ठीक आहे. मग काय होतं, अर्धवट नॉलेजने लोक ट्रेडिंग सुरू करतात.
हो.
ठीक आहे.
बरोबर.
माझ्याकडे जे पण व्हिजिटला येतात ऑफिसला, ठीक आहे, ज्यांना मार्केटमध्ये एंट्री करायची आहे, ह्या लोकांचा व्ह्यू काय असतो की मला मंथली एक फिक्स इन्कम पाहिजे. ठीक आहे. तर मी लोकांना कायम सजेस्ट करत असतो की तुम्ही ॲक्च्युअल मार्केट शिका.
हो.
मार्केट अजिबात तुम्हाला असं रात्रीत लाखाचे 12 लाख करून देणार नाही आहे.
हो.
ठीक आहे. मार्केटमध्ये लॉंग टर्म टिकायचं असेल तर तुम्हाला पूर्ण नॉलेज पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्हाला वेळ द्यावा लागतो, तुम्हाला प्रॅक्टिस लागते, तुम्हाला सगळं डीप नॉलेज आलं पाहिजे. ठीक आहे.
बरोबर.
तुम्ही त्यांना पूर्ण मार्केट शिका असं सजेस्ट करत असतो.
बरोबर आहे. आणि आता यामध्ये तुमच्याकडे बऱ्याच वयोगटाचे लोक येतात. आम्ही जसं तुमचं प्रोफाईल बघितलं की त्यामध्ये अगदी 40-50 वर्षाची माणसं पण येत आहेत किंवा एखाद्या रिटायरमेंट एज पर्यंत आलेली माणसं पण येत आहेत किंवा एखाद्या वेळेस असं होत असेल की एखादा 18 वर्षाचा मुलगा पण येतोय.
बरोबर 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 बरोबर.
तर हे सगळ्यांसोबत डील करताना तुम्हाला काय काळजी घ्यावी लागते किंवा त्यांना कसं पिच करावं लागतं क्लासमध्ये?
ओके. तीन प्रकारचे क्लायंट्स आमच्याकडे येतात. पहिला वर्ग असतो एकदम कॉलेजचे स्टुडंट्स लोक, ठीक आहे.
हो.
तर कॉलेजचे स्टुडंट्स जे येतात त्यांना मार्केटमध्ये एक ग्रीड आलेलं असते, ठीक आहे. आता ग्रीड म्हणजे लालच काय असतं, तर त्यांना काय करायचं असतं की ॲज अ स्टुडंट येतात आणि त्यांना त्यांचा करिअरचा विचार त्यांच्या डोक्यात लगेच नसतो, ते यंग जनरेशन असतं, ठीक आहे.
हो. हो.
त्यांनी काय केलं असतं, घरच्यांकडून लाख 2 लाख ॲडजस्ट केलेलं असतं, त्यातून एक सेटअप केलं असतं.
हां.
सोशल मीडियामधूनच इन्फ्लुएन्स झालेले असतात, ते मोटिवेट झाले असतात की मला आता फुल टाइम ट्रेडर बनायचं आहे आणि ट्रेडिंग बनून रोज प्रॉफिट कमवायचं, ठीक आहे, करोडपती व्हायचं इन शॉर्ट, ठीक आहे.
हो, हो, हो. हो, हो.
ह्या लोकांना पुढची risk समजत नाही, ठीक आहे, कारण त्यांच्यावर जबाबदारी आलेली असते, ठीक आहे.
हो. बरोबर आहे.
जेव्हा जबाबदारी येते तेव्हा त्यांचा महिन्याचा खर्च जेव्हा आपला फिक्स असतो, ठीक आहे, मार्केट तुम्हाला डेली प्रॉफिट देईल, पण असं नाही की तुम्हाला गॅरंटेड तेवढं देईलच.
हो. हो.
तुमचा महिन्याचा खर्च फिक्स असतो.
एक्झॅक्ट.
सपोज माझा मंथली खर्च 50,000 आहे, मार्केट तुम्हाला दर महिन्यात 50,000 नाही देणार आहे.
हो.
एखाद्या महिन्यात 1 लाख देईल, एखाद्या महिन्यात 2 लाख देईल, पण एखाद्या महिन्यात तुम्हाला नाहीच देणार आहे.
बरोबर आहे. हो.
सो तुम्ही जर असं मंथली टार्गेट घेऊन चालला, ठीक आहे, तर असं मार्केटमध्ये सस्टेन प्रॉफिट नाही होत, ठीक आहे.
हो.
सो तुम्हाला खूप वेळ देऊन, पेशन्स ठेवून, तुम्हाला परफेक्ट होऊन, आणि कायम आम्ही सजेस्ट करत असतो या वर्गाला की तुमचा प्रायमरी इन्कम सोर्स हा तुमचा जॉब किंवा बिझनेस पाहिजे, ठीक आहे. सेकंडरी इन्कम सोर्स मार्केटकडे बघा, कारण जेव्हा तुमचा एक फिक्स इन्कम असतो, तुम्ही शांत डोक्याने ट्रेडिंग करता किंवा मार्केटमध्ये उतरता, तेव्हा तुम्हाला पैशाचं म्हणजे तुम्ही पूर्ण डिपेंड मार्केटवर नाही आहे, ठीक आहे, मग तुम्ही शांत डोक्याने करता.
बरोबर. हो. हो. बरोबर. बरोबर.
आणि दुसरा वर्ग माझ्याकडे असतो तो म्हणजे असा क्लास असतो जे रिटायरमेंट एजला आलेले आहेत, ठीक आहे, ज्यांचा ऑलरेडी इन्कम चालू आहे, त्या लोकांकडे टाइम कमी असतो.
बर. हो.
म्हणजे समजा तुमचं एज आता 60 आहे किंवा 50+ पकडू आपण, तुमच्याकडे पुढचे 10-20 वर्ष आहेत, ठीक आहे.
हो. हो. हो.
तुम्ही आता एकदम ॲग्रेसिव्ह नाही जाऊ शकत.
बरोबर आहे.
तुम्हाला कसं आहे, तुमचं रिटायरमेंट झालं तर तुमचा इन्कम बंद असतो, तुमचा खर्च चालू असतो, मग तुम्ही डायरेक्ट फुल टाइम ट्रेडर नाही बनू शकत.
हो. हो. हो.
का तर जर तुम्ही आहे तो पैसा, तुमचा सेव्हिंग केलेला पैसा जर तुम्ही मार्केटमध्ये टाकताय आणि काही अनसर्टिनिटी आली, लॉस झालाच, तर तुम्ही तुमचं रिटायरमेंटला तुमच्याकडे पैसा नाही राहणार आहे.
येस.
मग आम्ही त्यांना पूर्ण फायनान्शियल प्लॅनिंग शिकवतो.
बरोबर.
त्यांना थोडंसं आम्ही कन्झर्वेटिव्हमध्ये जातो, म्हणजे तुम्ही तेवढं ॲग्रेसिव्ह नाही जायचं मार्केटमध्ये. तर तुम्ही ट्रेडिंग पण करायचं आहे, तुम्हाला आम्ही हेजिंग शिकवत असतो मोस्टली मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये आता हेजिंग म्हणजे मी थोडक्यात सांगतो काय असतं, ठीक आहे.
येस.
तुम्ही कार घेताय, कारसोबत तुम्ही इन्शुरन्स काढता, ठीक आहे. तर इन्शुरन्स काढता कशासाठी, तर कारला काय झालंच तर इन्शुरन्समधून तुमची भरपाई भेटते.
बरोबर.
सेम मार्केटमध्ये फ्युचर ऑप्शन्स हे फक्त आणि फक्त ह्यासाठी लॉन्च केले. तुम्हाला सकाळी 9:15 पासून CEP नाही करायचं, ठीक आहे.
बरोबर आहे.
तिथं केलं तर तुम्ही ऑलवेज रिस्कमध्ये, हाय रिस्कमध्ये, हाय रिटर्न्स हाय रिस्कमध्ये, ठीक आहे.
हो.
तर हेजिंग काय असतं की तुम्ही कार घेताय, कारचे इन्शुरन्स काढताय, जर कारला काय झालं तर इन्शुरन्समधून भरपाई भेटते.
हो.
सेम फक्त ह्या कारणासाठी सेबीने हे लॉन्च केले. मग आम्ही काय करतो, फॉर एक्झाम्पल तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड करताय, आम्ही निफ्टी हेजिंगमध्ये घ्या म्हणतो. ठीक आहे. म्हणजे काय असतं की फॉर एक्झाम्पल अचानक काही खराब न्यूज आली, मार्केट कितीही क्रॅश झालं, कितीही पडलं तरी तुमचा मॅक्झिमम एका लॉटमध्ये 2,000 ते 3,000 लॉस होणार आहे, जो की ट्रेड घ्यायच्या आधी तुम्हाला माहित असतो. ठीक आहे.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जर आधी 3,000 लॉस घ्यायला तयार असाल तर तुम्ही आरामात ती पोझिशन म्हणजे कितीही मार्केट पडलं तरी होल्ड करता.
हो.
ठीक आहे. हे झालं हेजिंग.
बरोबर आहे. हो.
आणि वरती गेलं मार्केट तर प्रॉफिट हा अनलिमिटेड असतो.
बरोबर आहे.
ह्या कारणांसाठी सेबीने लॉन्च केले. आम्ही हे मोस्टली अग्रेसिव्हली सांगत असतो. डिपेंड असतं की क्लायंट किती परफेक्ट झाला त्याच्यावर आम्ही त्याला ऑप्शन ट्रेडिंग करायचं का तो हेजिंगमध्ये जाणार का फक्त पोर्टफोलिओ बनवून आरामात बसणार.
ओके. येस.
तिसरा क्लास येतो की ज्याचा इन्कम झिरो आहे. ठीक आहे, त्याचा इन्कम झिरो आहे पण त्याला मार्केटमध्ये उतरायचं आहे. ठीक आहे. आता इन्कम झिरो आहे तर आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही आधी तुमचा इन्कम सोर्स बनवा काहीतरी. ठीक आहे. मार्केटमध्ये पैशाची गरज आहे. ठीक आहे.
हो.
पैसा असेल तर पैशाला पैसा लागतो मार्केटमध्ये.
हो.
ठीक आहे.
हो.
सो आम्ही असे ॲडमिशन्स पण करतो आमच्या स्टॉकवाईजमध्ये, असे ॲडमिशन पण करतो की ज्यांची फायनान्शियल कंडिशन खूप खराब आहे त्यांना आम्ही फ्रीमध्ये शिकवतो.
हां. बर. बर.
2-2, 3-3 महिने ऑफिसमध्ये येऊन बसतात, त्यांना आम्ही काही ॲप्स देतो पेपर ट्रेडिंगचे किंवा आम्ही फंडिंग करत असतो थोडेफार. ठीक आहे.
ओके.
तर ते मार्केटमध्ये काय करतात, थोडं ॲग्रेसिव्हली म्हणजे शिकण्यावर जास्त फोकस करतात आणि मग तुम्ही थोडा थोडा इन्कम जनरेट करा आणि त्यातून मग स्वतःचं ट्रेडिंग करा, असं पण आम्ही सजेस्ट करतो.
बरोबर आहे. येस. आता अजून पण लोक असे बघतात की stock market किंवा आपण म्हणतो शेअर मार्केट याला आपण जुगार म्हणून लोक बरेच प्रमाणात बघतात आणि त्यांचं असं असतं की अरे शेअर मार्केट करणं म्हणजे एक हाय लेवलची risk घेऊन तुम्ही जगताय असं त्यांना एक वाटत असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर हे खरंच जुगार आहे का किंवा खरंच एक जगण्या मरण्याची इतपत risk आहे का ही? तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ओके. ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट.
हो.
ठीक आहे. मी एकदम बेसिकपासून सांगतो. 1875ला BSE स्थापन झालं, बरोबर. म्हणजे काय, तेव्हा फक्त इक्विटी मार्केट सुरू झालं.
हो.
इक्विटी म्हणजे शेअर्स, जसं आपण कारखान्याचा शेअर घेतो तसं इक्विटी म्हणजे शेअर्स झाले, कंपनीचे शेअर्स असतात.
हो. हो.
1875 ते 2001 पर्यंत फक्त इक्विटी मार्केट होतं.
बर.
तुम्ही जो तो 1992 स्कॅम मूव्ही पाहिला असेल, ठीक आहे, हर्षद मेहता, तेव्हा पण फक्त इक्विटी मार्केट होतं.
हो. हो. हो.
म्हणजे चांगले चांगले शेअर्स घ्या, वाढले तर विका, खाली आले तर थांबा.
हो.
ठीक आहे.
बरोबर आहे.
risk नसल्यासारखं होतं, शेअर्स तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून घेताय.
हो. हो.
2001 पर्यंत फक्त इक्विटी मार्केट होतं. 2001ला सेबीनं काय केलं, फ्युचर ऑप्शन्स, FNO म्हणतो आपण त्याला, हे सेगमेंट लॉन्च केलं.
हो.
कशासाठी केलं, मी परत ते सांगतो, हेजिंग आणि स्पेक्युलेशन करण्यासाठी केलं.
हो.
ठीक आहे. पण रिटेल लोकांना किंवा आपल्यासारख्या लोकांना, ग्रामीण भागातल्या लोकांना 2020 मध्ये जे मार्केट कळलं ते फक्त ऑप्शन्स हेच मार्केट असं समजतं.
हो. हो.
जेवढ्या पण इन्क्वायरी येतात त्यातले 90% लोकांना ऑप्शन्स म्हणजे मार्केट हेच समजतं. निफ्टी, बँक निफ्टी जे इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये हाय रिटर्न्स हाय risk असतं.
हो. हो.
ठीक आहे.
येस.
सो तुम्ही जर डायरेक्ट त्यात उतराल ॲज अ फ्रेशर, मी कायम हे सांगत असतो की तुम्ही ॲज अ फ्रेशर जर डायरेक्ट ऑप्शन्समध्ये उतराल तर मी नाही, सेबी सांगते की 90% peoples are in loss. ते लॉसमध्ये आहेत 90%. मग त्या 90%मध्ये सगळे फ्रेशर नाही आहेत, सगळे फ्रेशर नाही आहेत.
बर.
काही खूप मोठे मोठे 5-10 लाख फी भरून क्लासेस केले पण लोक आहेत, खूप एक्सपर्ट लोक पण आहेत, तरी ते लॉसमध्ये जातात.
बर. बर.
कारण तिथं ग्रीक्स काम करतं, तिथं मार्केट तिथंच राहिलं तरी लॉस होतो, खाली आलं तरी लॉस, तिथं राहिलं तरी लॉस, आणि हळूहळू वर गेलं तरी लॉस होतो.
बर.
ठीक आहे. सो डायरेक्ट त्याच्यामध्ये उतरायला ॲज अ फ्रेशर तर तुम्ही कायम रिस्कमध्ये. आणि मग लोक लालच लालच आलेलं असतं, लोक डायरेक्ट त्यात उतरतात.
हो.
ठीक आहे, तिथं तुम्ही परफेक्ट होऊ शकता.
हो.
डॉक्टर काय करतो, डिग्री घेतल्यावर लगेच चिरफड करत नाही, तो प्रॅक्टिस करेल 2-3 वर्ष, मग स्वतः ऑपरेशन करेल.
हो, बरोबर. हळूहळू शिकत जातो.
तुम्हाला पण आम्ही काय सांगतो की तुम्ही IPO पासून सुरुवात करा, तुम्ही पोर्टफोलिओ बनवा, त्यातून हळूहळू प्रॉफिट.
बर.
आणि तुम्हाला ट्रेडिंगच करायचं तर हेजिंग पासून सुरुवात करा.
राईट.
त्याच्यामध्ये तुम्हाला आधी माहित असतं माझा मॅक्झिमम लॉस किती होणार आहे, तो घ्यायला मी तयार आहे का.
येस.
इन्व्हेस्टमेंट कमी लागते, risk लिमिटेड असते. बरं, ऑप्शन सारखं तिथंच राहिलं तरी झिरो होत नाही तो. तुम्हाला ह्या महिन्यात लॉस होत असेल, ठीक आहे, तुम्ही रोल ओव्हर पोझिशन करू शकता, पुढच्या महिन्यात अजून एक महिना टाइम भेटतो.
बर.
तर तुमच्यात पेशन्स राहतात. महत्वाचं काय असतं की तुम्ही ऑप्शन्स ट्रेडिंग डायरेक्ट सुरू केलं आणि पोझिशन कॅरी केली तर रात्री झोप नाही येणार तुम्हाला, उद्या काय होईल सांगता येत नाही. तिथं ओपन झालं तरी लॉस आहे.
बरोबर आहे. येस.
हेजिंगमध्ये रात्री झोप शांत येते, तर तुम्हाला माहिती आहे माझा मॅक्झिमम लॉस किती होणार आहे.
बरोबर आहे.
सो ॲज अ फ्रेशर आम्ही स्टेप बाय स्टेप जाल तर टिकाल हे सांगतो.
बरोबर आहे. आता शेअर मार्केटमध्ये बरंच तुम्ही बोलता बोलता बोललात की नवीन नवीन लोक येतात, 1-2 लाख रुपये ते बॅकअप घेऊन येतात आणि मग शेअर मार्केट करायला बघतात.
बरोबर बरोबर
पण ही अशी नवीन येणारी लोक फक्त आपल्याच भागात नाही तर ऑल ओव्हर इंडिया किंवा ऑल ओव्हर वर्ल्ड आपण म्हणू शकतो की अशी नवीन लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणात येतात.
आहेत आहेत
तर त्यांना तुम्ही एक सुरुवातीच्या एक बेसिक टिप्स काय द्याल की नवीन आल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने ट्रेडिंग केलं पाहिजे?
बरोबर बरोबर. मार्केटमध्ये जे नवीन येतात त्यांना आम्ही हेच शिकवत असतो, हे सांगत असतो की तुम्ही एंट्री करताना बघा, कधी पण ना बघायचं ॲज अ ट्रेडर पहिला ट्रेड घेताना डोक्यात काय असतं, मी आज एवढा प्रॉफिट बुक करेल.
हो.
त्याच्या डोक्यात अजिबात नसतं मी आज एवढा लॉस घेईल. ठीक आहे, तुम्ही तुमच्या लॉसवर कंट्रोल ठेवा, प्रॉफिट हा ऑटोमॅटिक होत जाईल.
बरोबर आहे.
ठीक आहे.
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ट्रेडिंग करताना risk management असतं. risk management काय असतं की बाबा वॉरेन बफेटचं नाव ऐकलं असेल तुम्ही. बघा, मी एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो तुम्हाला.
हो. येस.
टेलिग्राम चॅनल भरपूर भेटतील, 99% ॲक्युरसी, 100% ॲक्युरसी अजिबात होत नाही.
हो. हम्म.
वॉरेन बफेट इक्विटी इन्व्हेस्टर आहे, व्हॅल्यू इन्व्हेस्टर म्हणतो.
हम्म.
स्वतःची ॲक्युरसी 70 to 80% सांगतात ते व्हॅल्यू इन्व्हेस्टर.
बरोबर आहे.
ते स्वतः स्टडी करत नाहीत, त्यांच्यासाठी रिसर्च हाऊस असतात मार्केटमध्ये, ते स्टडी करतात.
हम्म.
ठीक आहे, तरी पण 70 to 80% accuracy सांगतात.
बरोबर आहे.
मागच्या 6 महिन्यापूर्वी पेटीएममध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती त्यांनी, 800 करोडचा लॉस बुक केला.
हम्म.
खूप शिकण्यासारखं आहे त्यांचं. ते एवढे मोठे इन्व्हेस्टर आहेत, त्यांनी एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केली म्हणजे त्यांचा डिसिजन चुकला, त्यांचा चुकतो, आपला पण चुकणार आहे.
हो. बरोबर आहे.
त्यांनी योग्य ठिकाणी लॉस बुक केला. जर त्यांनी तिथं लॉस 800 करोड लॉस बुक नसता केला, 800 850 समथिंग काहीतरी लॉस बुक केला, त्यांनी 800 करोड लॉस बुक नसता केला, त्याच्यानंतर तो 50% अजून पडला, म्हणजे 800 नाही तर 8,000 करोड लॉस झाला असता.
हम्म. हम्म.
बरं, आता जेवढा लॉस झाला असता त्यांच्या टोटल व्हॅल्युएशनचे 1% पण नव्हता, तरी पण त्यांनी तिथं लॉस बुक केला.
बरोबर आहे.
खूप शिकण्यासारखं आहे. तुम्ही जर योग्य वेळी योग्य ठिकाणी तुमची पोझिशन म्हणजे एक्झिट केली, म्हणजे एक कमी लॉस बुक केला, ठीक आहे, तर तो पैसा पुढे जाऊन दुसऱ्या पोझिशनमध्ये तुमचा लॉस रिकवर करून देणार आहे.
बरोबर आहे. येस.
सो आम्ही risk मॅनेजमेंटमध्ये 40% ॲक्युरसी कमीत कमी मेंटेन करायला शिकवतो.
बरोबर आहे.
जर तेवढी मेंटेन ठेवली, risk management सायकोलॉजीवर कंट्रोल ठेवलं, तुमचा प्रॉफिट हा होत जाणार आहे.
येस. राईट. आता मार्केटमध्ये बरेचसे समज गैरसमज आहेत आणि त्यामध्ये तसंच फसवणूक पण जास्त प्रमाणात होते. इव्हन आपल्या भागातच बऱ्याच वेळा ते फसवणूक वगैरे झालेली आहे आणि बाहेर पण ते होत राहते.
बरोबर बरोबर बरोबर
तर याकडं लोकांनी कसं बघावं की आपले पैसे कोणाच्या तरी हातात देणं योग्य आहे की आपले पैसे आपणच इन्व्हेस्ट करणं योग्य आहे?
बरोबर बरोबर. तुम्ही जर सेबीची वेबसाईट ओपन करून त्यात वाचलं, ठीक आहे, त्यात काही डिस्क्लोजर दिले की जर तुम्ही तुमचा पैसा तुमच्या डिमॅटला, जो पैसा तुमच्या डिमॅटला आहे तोच 100% सेफ आहे. तुम्ही जर तुमचा पैसा कोणाकडे तरी कोणाच्या तरी अकाउंटला ट्रान्सफर करताय तर तिथं 100% फ्रॉड आहे असं समजा.
ओके.
ठीक आहे. होतं काय, ग्रामीण भागात मोस्टली चालतं आहे की महिना 8%, 10%.
हो
ठीक आहे.
हो
सिम्पल सांगतो, जर महिना 10% गॅरंटेड ते पण आणि स्टॅम्प पेपरवर लिहून, भरपूर केसेस आहेत की 100च्या स्टॅम्प पेपर लिहून लोक पैसा घेतात.
हो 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 हो.
ठीक आहे. जर महिना 10% म्हणजे वर्षात किती झाले? 120%. म्हणजे जर वर्षात गॅरंटेड पैसे डबल होत असते तर अदानी अंबानी यांनी बिझनेस केले असते का?
हो. नाहीच.
नाही. बँकांनी कर्ज देत बसले असते का? सगळे फुल टाइम ह्यात उतरले असते.
नाहीच. बरोबर आहे.
ठीक आहे.
बरोबर आहे.
सो गॅरंटेड मार्केटमध्ये अजिबात आम्हाला आमच्या क्लायंटला गॅरंटी शब्द वापरता येत नाही. हा, तुम्हाला खूप चांगला प्रॉफिट होईल. मी माझ्या भरपूर क्लायंट्स दाखवू शकतो.
हां.
मला 1 करोड प्रॉफिट क्रॉस करायला 8 वर्ष लागले, पण जर पर्सेंटेजमध्ये बघितलं तर 30 ते 40% ॲव्हरेज रिटर्न्स आहेत वर्षाचे. आता हे ट्रेडिंगमध्ये 1 करोड जमायला तुम्हाला 10 दिवस पण खूप झाले तसे पाहिलं तर, पण त्या 1 करोडचं मायनस 1 करोड जायला पण वेळ लागत नाही.
ग्रेट. हो हो. बरोबर आहे.
सो प्रॉफिट सस्टेन व्हायला तुम्हाला सस्टेन्ड मार्केटमध्ये टिकायचं असेल तर अगदी अचानक एखादी न्यूज आली, फॉर एक्झाम्पल finance मिनिस्टरने एखादं ट्विट केलं आणि जे मार्केटच्या निगेटिव्ह असेल, म्हणजे मार्केटच्या अगेन्स्ट असेल, तर मार्केट 5 मिनिटात किती पण पडायला वेळ लागत नाही.
बरोबर आहे. कोसळणार आहे. बरोबर आहे.
सो तुम्हाला एखादी न्यूज आली तर ती न्यूजचा इम्पॅक्ट मार्केटवर काय होईल, मग तिथे तुम्हाला तुमची पोझिशन हेज करता. एवढं बारीक गोष्टी जोपर्यंत समजत नाहीत तोपर्यंत ॲग्रेसिव्हली ॲज अ ट्रेडिंगमध्ये जाऊ नका.
बरोबर आहे.
तुम्ही बाकीच्या गोष्टींमधून प्रॉफिट गोळा करा, प्रॉफिटमधून तिकडं risk घ्या.
बरोबर आहे.
कायम हे सांगत असतो.
बरोबर आहे. आता हे बोलतानाच जोडून ह्याला एक प्रश्न घेतो की हा सगळा पार्ट येतो, तुम्ही आर्थिक साक्षर किती आहे इथपर्यंत येतो, तर आज तेवढे अवेअरनेस आहे का किंवा तेवढं नॉलेज लोकांच्यात आहे का?
बरोबर बरोबर
कारण की आपल्याला शाळेमध्ये साधं स्लिप भरायला पण शिकवत नाही आणि आपण अचानक उतरतो, कॉलेज झालं किंवा जॉबला लागलो की अचानक उतरतो आपण ट्रेडिंगमध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
तर ही आर्थिक साक्षरता किती मॅटर करते?
आर्थिक साक्षरता बघा, मी प्रॅक्टिकल गोष्टी सांगतो काही. माझ्याकडे 70 ते 80% नॉन मराठी क्लायंट आहेत, राहिलेले 20 ते 30% फक्त मराठी क्लायंट आहेत.
बर. हम्म.
दोघांमधला डिफरन्स हा खूप मोठा आहे.
हम्म.
ठीक आहे. या लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग, कुठल्या नॉन मराठी लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग थोडक्यात सांगतो काय करतात ते. समजा माझं वय 30 आहे, आता मला रिटायरमेंट माझं एज हे ते आधी ठरवतात.
हम्म. हो.
जर तुमचं रिटायरमेंट एज तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला आयुष्यभर फक्त काम करायचंय, तुमच्यासमोर टार्गेट्स काहीच नाही, तुम्हाला फक्त कामच करायचंय.
बरोबर.
ती लोक त्यांचं रिटायरमेंट एज आधी ठरवतात.
हम्म.
मला समजा एक मुलगा आहे, मुलगी आहे, त्यांचं लग्न असेल, त्यांचा एज्युकेशन असेल, त्याचा जो खर्च असेल पुढचा, ह्या सगळ्याचं नियोजन ते त्यांच्या कमवायच्या वयामध्ये करत असतात.
हम्म. बरोबर.
माझ्याकडे एवढे क्लायंट आहेत, मी तुम्हाला शो करू शकतो की नॉन मराठी क्लायंट्स, काही पारसी लोक, ठीक आहे, त्यांनी त्यांच्या कमवायच्या एजमध्ये असं काही फायनान्शियल प्लॅनिंग केलेलं असतं की आत्ता त्यांचं वय 60-65 आहे, ते दरवर्षी त्यांच्या वाढदिवसा दिवशी फॉरेन ट्रिप करतात आणि त्यांना दर महिन्याला, सॉरी, दरवर्षी त्यांच्या बर्थडेला कोणाला 2 लाख, कोणाला 5 लाख हे मरेपर्यंत जमा होत जाणार आहेत.
बरोबर आहे. ग्रेट.
हे फायनान्शियल प्लॅनिंग ते आधी करतात. आणि त्याच्या उलट मराठी माणूस आम्ही जे बघतो त्यांना जोपर्यंत एखादा मोठा खर्च समोर दिसत नाही, म्हणजे अचानक काहीतरी हॉस्पिटलचा खर्च आला किंवा मुलाचं मुलीचं लग्न आलं अचानक, तर त्यांच्याकडे दोनच पर्याय असतात, कर्ज काढणं किंवा आहे त्या प्रॉपर्टीचा काहीतरी तुकडा विकणं.
बरोबर आहे. हो. आजारपण वगैरे आलं. हो. कर्ज घेणे. बरोबर बरोबर आहे.
ठीक आहे. सो हे तुम्ही योग्य वेळेत केलं फायनान्शियल प्लॅनिंग आणि मग आमच्याकडे येणारा क्लायंट एक ट्रेडर म्हणून आलेला असतो.
हो.
आम्ही त्याला पूर्ण मार्केटचं नॉलेज देऊन आम्ही त्याला त्याला म्हणजे त्याचं इन्व्हेस्टमेंट आम्ही डायव्हर्सिफाय करतो.
हो. बरोबर आहे.
सपोज तो 10 लाख इन्व्हेस्ट करायला तयार आहे, त्यांना आम्ही 2 लाख तुम्ही हेजिंगला वापरा, ठीक आहे, 1 लाख तुम्ही ऑप्शन्सला वापरा, ठीक आहे, तुम्हाला ऑप्शन्स करायचे त्यातले 1 लाखच वापरा, 1 लाखावर risk घ्या, 2 लाख हेजिंगला वापरा, तुम्ही लॉंग टर्म टिकाल.
येस. हो.
राहिलेले जे काही 5-6 लाख असतील त्यात पोर्टफोलिओ बनवा आणि 1 लाख रुपये तुम्ही तुमच्या ॲज अ फायनान्शियल प्लॅनिंग, तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग करा किंवा मुलगा मुलगी असेल त्यांचं पुढच्या भविष्याचं प्लॅनिंग करा.
येस.
तो क्लायंट 100% लॉंग टर्म टिकतो. पण तुम्ही 10 लाख घेऊन जर डायरेक्ट ऑप्शन ट्रेडिंग उतराल, एक म्हणजे कोर्स केला आणि लगेच महिन्यात उतराल, ठीक आहे, फक्त ऑप्शन ट्रेडिंग, तर मी नाही सेबी सांगते 90% लोकांचं लॉस होतो.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे यामध्ये नॉलेज पण महत्वाचं आहे आणि एक्सपिरियन्स पण तेवढाच महत्वाचा आहे.
हो, प्रॅक्टिकल नॉलेज खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये.
येस. आता तुम्ही स्वतःकडे बघताना, ज्यावेळेस तुम्ही स्वतःकडे आज तुम्ही एक गाईड म्हणून पण काम करताय आणि प्लस तुम्ही ॲज अ ट्रेडर म्हणून पण काम करत असाल, तर ह्या दोन्हीतली कुठलीही भूमिका तुम्हाला जास्त आवडते?
आम्ही दोघांवरती पण सेम फोकस करतो, एक ट्रेडर म्हणून पण आणि ट्रेडिंग हा ऍक्टिव्ह इन्कम आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां. हां.
माणसाच्या आयुष्यात दोन इन्कम सोर्स असतात, ऍक्टिव्ह इन्कम आणि passive income.
हो. Passive income.
Trading हा ऍक्टिव्ह इन्कम आहे. ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे काय, आज आहे तो उद्या नाही आहे.
बरोबर आहे.
passive income काय असतो की तुम्ही कष्ट न करता पण तो लाईफ टाईम येऊ शकतो.
हो. हो.
आता ऍक्टिव्ह इन्कम म्हणून ॲज अ ट्रेडिंगकडे बघा, पण त्याच्यावर फक्त डिपेंड राहू नका.
हम्म. हम्म.
तुमचा महिन्याचा खर्च फिक्स असेल, पण दर महिन्याला तुम्हाला ट्रेडिंगमध्ये तेवढे भेटतीलच असं अजिबात नाही. खूप प्रॅक्टिकल गोष्ट सांगतोय मी, ठीक आहे.
बरोबर. बरोबर आहे.
तर ट्रेडिंगकडे बघताना तुम्ही फक्त ट्रेडिंगवर डिपेंड राहू नका, तुमचा passive income काहीतरी बनवा.
हम्म. हम्म.
म्हणजे की माझं वय समजा 30 आहे, मला 50 वर्ष रिटायरमेंट घ्यायचंय ना, तर 50 नंतर जो खर्च चालू असणार आहे पण इन्कम बंद असणार आहे, त्याचं प्लॅनिंग आत्ता करा.
हो. हम्म. बरोबर आहे.
तुमचा मंथली इन्कम येत राहिला पाहिजे.
हो.
तुम्ही निवांत राहिला, आरामात रिटायरमेंट घ्या, तुमचा मंथली इन्कम रेग्युलर येत राहिला पाहिजे.
हम्म.
दोन्ही गोष्टींवर फोकस करा, बॅलन्स ठेवा, कारण एकामध्ये हाय risk आहे तर हाय रिटर्न्स पण आहेत.
बरोबर आहे. हम्म.
ठीक आहे, तुम्ही फक्त त्याच्यावर जाल तर मग तुम्ही मार्केटमधून कधी बाहेर पडू शकता.
बरोबर आहे. आता तुम्हाला मला एक प्रश्न, पर्सनल प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही पण ट्रेडिंग करत असताना तुम्हाला कधीतरी असं झालं असेल की भरपूर खूप मोठा फायदा झाला आणि कधीतरी असं झालं असेल की खूप मोठा लॉस झाला.
बरोबर. बरोबर.
तर फायदा झाल्यानंतरचे 10 दिवस कसे होते आणि फायदा तोटा झाल्यानंतरचे 10 दिवस कसे होते, त्याचं मॅनेजमेंट काय होतं?
ओके.
सी, ट्रेडिंग करताना एक पहिली गोष्ट महत्त्वाची, जर माझ्याकडे फुल टाईम, म्हणजे सपोज मी 9:15 ते 3:30 जे काय मार्केट चालतं तेवढा माझ्याकडे फ्री टाईम आहे, मी चार्टच्या समोर बसून आहे, तेव्हाच मी अग्रेसिव्हली ट्रेडिंग करेल, एक ऑप्शन्स ट्रेडिंग करेल.
हो. येस. बरोबर.
पण मी कुठं तरी 2 तास मी बिझी होणार आहे, फॉर एक्झाम्पल आता मी बिझी आहे, तर मी तिकडे माझी पोझिशन हेजिंगमध्ये ठेवलेली आहे.
हं. हो. हं.
ठीक आहे, मी तिथं ऑप्शन स्कॅल्पिंग नाही करणार.
हो.
ठीक आहे, तो असा बॅलन्स करावा लागतो. आणि पहिली गोष्ट, मी कुठलाही ट्रेड घेताना मला आधी लॉस किती होईल हे बघतो.
हं.
मार्केटमध्ये 100% कोणीच नाहीये, तुमचा 100% लॉस पण होणार आहे, 100% प्रॉफिट पण होणार आहे.
हं.
ठीक आहे, तर एखादा ट्रेड घेतला तर मला आधी लॉस किती होणार आहे.
हं. हं.
मी आत्ता पोझिशन एखादी घेतली, मला जर आधी माहिती आहे की ह्यात 5,000 माझा मॅक्झिमम लॉस होणार आहे, मार्केट कितीही पडलं तरी मी शांत डोक्याने माझ्या दुसऱ्या कामात बिझी राहील.
हो.
ठीक आहे, आणि प्रॉफिट हा मला माहिती आहे, पोझिशन मी कॅरी केली, मला 15-20 हजार प्रॉफिट होणार आहे, पण मॅक्झिमम लॉस 5,000 व्हॉटएव्हर जे काय आहे ते होणार आहे.
बरोबर आहे. हं. हं.
ठीक आहे, सो तिथं तुमचं डोकं खूप शांत राहतं.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे. म्हणजे कंट्रोल्ड गोष्टी पाहिजेत.
कंट्रोल गोष्टी पाहिजे, तुमच्या लॉसवर कंट्रोल ठेवा. प्रॉफिट हा मार्केट तुम्हाला ॲक्च्युअल मार्केट समजलं. पहिली गोष्ट मी खूप प्रॅक्टिकल सांगतो, ज्या आमच्या क्लायंटला ॲक्च्युअल मार्केट समजतो तो फक्त ऑप्शन्स कधीच नाही करणार.
हं. हं. बरोबर आहे.
तुम्हाला ॲक्च्युअल मार्केट समजलं, तुम्ही IPO पण अप्लाय कराल, तुम्ही पोर्टफोलिओ बनवाल, तुम्ही हेजिंग कराल, झालेल्या प्रॉफिटमधून ऑप्शन्स पण कराल.
हं. येस. बरोबर आहे. आता तुम्ही बऱ्याच लोकांना तुम्ही गाईड केलेलं आहे आजपर्यंत, तर एका असा आठवणीत राहणारा एखादा स्टुडंट असा तुमचा कुठला आहे किंवा त्याची एक मेमरी काय आहे की बाबा ह्या माणसाकडे बघून तुम्हाला असं वाटलं नव्हतं की हा एवढा प्रॉफिट कमावेल, पण आज त्यानं प्रॉफिट कमावून एकदम हॅप्पी, असं कोणी आहे का?
बरोबर, असे भरपूर एक्झाम्पल देता येतील.
जसं की?
मी एक स्टुडंटचं एक्झाम्पल देतो.
हं.
12वीची जस्ट एक्झाम संपली, ठीक आहे, माझ्याकडे आला, मला म्हटलं की आमचा गायचा म्हणजे दुधाचा बिझनेस खूप मोठा आहे, दुधाचा बिझनेस खूप मोठा आहे, वडिलांचा भरपूर चांगला सपोर्ट आहे मला, मी 5 लाख रुपये घेणार आहे वडिलांकडून, आता मला फुल टाईम ह्याच्यात उतरायचं आहे.
बर. हो, दुधाचा व्यवसाय आहे. हं. बर. हं. हं.
ठीक आहे, सो त्याला नॉलेज मार्केटचं झिरोच होतं.
बर.
ठीक आहे, त्याला थोडंसं मार्केटबद्दल आम्ही प्रॉपर गायडन्स दिला की बाबा तू 5 लाख काय 50 लाख जरी घेऊन उतरला, तुझ्याकडे नॉलेज तेवढं नाही आहे.
हो.
ठीक आहे, मार्केटमध्ये तू एका महिन्यात एक्सपर्ट नाही होऊ शकत, तुला सगळ्या न्यूज, ग्लोबल मार्केट समजलं पाहिजे, तुला अगदी ना आता इलेक्शनचा रिझल्ट लागला त्याचा इम्पॅक्ट काय होईल मार्केटवर हे पण समजलं पाहिजे.
हो. बरोबर आहे. हो. काय पडणार ते माहीत पाहिजे.
तुला वेळ लागणार आहे मार्केटमध्ये परफेक्ट व्हायला.
बरोबर आहे. येस.
तू तुझ्या बिझनेसवर पण फोकस कर, वडिलांचा बिझनेस स्वतः तू चालव, ठीक आहे, बिझनेसवर पण फोकस कर, तो सोबत मार्केट पण शिकून घे.
हो. हो.
6 महिने जाऊ दे, 1 वर्ष जाऊ दे, आधी मार्केट प्रॉपर शिकून घे.
बरोबर.
त्यानं ऐकलं, त्याने 6 महिने घालवले, ॲक्च्युअल मार्केट शिकून घेतलं, नंतर त्याचा व्ह्यू ऑटोमॅटिक चेंज झाला की मला आता, मला माझ्या भाषेत सांगतो, मला सट्टा नाही करायचा, जे आधी त्याचा व्ह्यू होता, मला फक्त ऑप्शन ट्रेडिंग करायचं आहे.
हं. हं. बरोबर. हो.
तो प्रॉपर सगळं त्याने पोर्टफोलिओ बनवला, त्याने SIP सुरू केली, मग त्याने स्वतःचं रिटायरमेंट प्लॅनिंग केलं, त्यानं ट्रेडिंग पण करतो.
बर. कितव्या वर्षी?
21 वय त्याचं फक्त, 21व्या वर्षी त्यानं SIP सुरू केली.
बर.
ठीक आहे. लोकांना SIP सुरू करायला 40 वर्ष, 40 वय झाल्यानंतर कुठं अक्कल येते की मी त्यावेळेस केलं असतं तर आता एवढं झालं असतं.
हं. हो. बरोबर आहे.
ठीक आहे. त्याने SIP सुरू केली, त्यानं ऑप्शन ट्रेडिंगला 1 लाख ठेवले.
बरोबर.
ठीक आहे. त्यात पण तो प्रॉफिटमध्येच आहे, कारण त्यानं कंट्रोल गोष्टी करतो तो.
हं.
ठीक आहे. रिस्क मॅनेज करतो.
हो, हो, हो.
त्यानं पोर्टफोलिओ बनवला, 30% आता प्रॉफिटमध्ये त्याचा.
ग्रेट.
ठीक आहे. एक वर्ष होत आलं असेल त्याला.
हं.
ठीक आहे. आणि म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे तो खूप हॅपी आहे, प्रॉफिटेबल आहे.
येस.
आणि काही क्लायंट्स असतात माझ्याकडे, जर एका बॅचला 30 ऍडमिशन झाले, मी खूप प्रॅक्टिकल डेटा सांगतो, 30 ऍडमिशन झालेत, पहिल्या दिवशी आम्ही हे सगळ्या सिनारिओ सांगत असतो मार्केटचा.
येस. हं. येस.
30 मधले 20 लोक खूप लॉंग टर्म टिकतात, कारण ते सगळ्याचा बॅलन्स ठेवतात.
येस.
10 लोक असे असतात, 10 किंवा 5 ते 10 लोकांचा ॲव्हरेज पकडू आपण, म्हणजे 20%, 100रातले 20% लोक असे असतात ज्याला रात्रीत लाखाचे 12 लाख करायचे, ज्याला फक्त सट्टा करायचा आहे, तो मार्केटमधून 1 ते 2 महिन्यात बाहेर पडतोच पडतो.
बरोबर आहे. उथळ मेंटॅलिटी.
आम्ही माझ्याकडचा प्रॅक्टिकल डेटा सांगतोय.
हं.
मग आम्ही हॅप्पी आहे की 20 लोक मार्केटमध्ये लॉंग टर्म टिकत आहेत, ते प्रॉफिटेबल आहेत, ते स्वतः येतात आमच्याकडे, रिव्ह्यूज देतात, खूप चांगले रिव्ह्यूज देतात त्यांचे.
येस. बरोबर आहे. ग्रेट.
आम्ही काय करतो, पहिली गोष्ट, एखादी बॅच सुरू होते, पहिल्या दिवशी आमचे जुने जे स्टुडंट्स आहेत त्यांना बोलवत असतो, तुमचा एक्सपिरियन्स सांगा ह्यांना की आम्ही कसं लॉंग टर्म टिकलो मार्केटमध्ये आणि आमचा म्हणजे आम्ही काय काय गोष्टी इग्नोर केल्या.
हो. हो. बरोबर. येस. हो. बरोबर आहे.
त्यातून पहिल्या दिवशी लोक क्लिअर होतात की हा, आपल्याला पण असंच जायचं.
आता मोस्टली आपल्या एरियामध्ये लोक तर कुठं पुण्या मुंबईमध्ये जॉब करून एक रिटायरमेंट प्लॅन त्यांचा रेडी असतो की मला बाबा गावाकडे घर बांधायचंय किंवा मला बारामती सारख्या ठिकाणी सेटल व्हायचंय आणि त्यांचं एक असं असतं की आता आपल्याला इन्कम पण तसाच त्या पद्धतीनं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर
तर मग रिटायरमेंट प्लॅन बद्दल तुम्ही डिटेलमध्ये काय सांगाल?
बरोबर बरोबर. आता रिटायरमेंट प्लॅनिंग ही एक अशी गोष्ट आहे की जी योग्य वेळेत केली तर तुमचं रिटायरमेंट सेफ होणार आहे किंवा हॅपी होणार आहे.
हं. हो, हो.
ठीक आहे. एक्झाम्पल सांगतो की समजा माझं वय 30 आहे, मला माझं रिटायरमेंट एज फायनल ठरवायचं आहे.
हं.
मी ठरवलं की समजा मला 50व्या वर्षी एनी how retirement घ्यायची आहे.
हो. हं, हं.
ठीक आहे. आता रिटायरमेंट घेतली तर माझा खर्च तर चालूच असणार आहे, इन्कम बंद असणार आहे, बरोबर.
बरोबर आहे.
मला रिटायर झालं तरी मला मंथली एक फिक्स इन्कम आला पाहिजे आणि तो पण मरेपर्यंत आला पाहिजे.
येस.
मी गेल्यानंतर पण माझ्या मुलांना ते पैसे भेटले पाहिजे.
पैसे मिळाले पाहिजे.
ठीक आहे. नॉमिनी जो कोणी लावेल त्याला.
हो.
समजा मी माझ्या इन्कममधून फक्त 10,000 रुपयेची SIP केली.
हं, हं.
ठीक आहे. SIP कुठली करायची हे पण तुमचं टार्गेट, तुमचं एज, तुमचं समोर टार्गेट काय त्याच्यावर ठरतं कुठला फंड निवडायचा.
हो. हो, हो.
ठीक आहे. खूप महत्वाचं आहे. तुम्ही 10,000 मंथली तुमच्या अकाउंटमधून सेव्हिंग करताय. ठीक आहे.
हं.
20 वर्ष तुम्ही पे करताय का, आता तुमचं इन्कम चालू आहे. 20व्या वर्षी तुमचं ते पोर्टफोलिओचं व्हॅल्युएशन 1 कोटी झालेलं असेल कमीत कमी.
बरोबर. हं.
फक्त आपण 12% CAGR पकडतोय. आता मार्केट 23 ते 24% ॲव्हरेज देते. ठीक आहे.
हं.
आणि वर्स्ट मार्केटमध्ये सुद्धा, म्हणजे मी खूप क्लायंटच्या दाखवू शकतो तुम्हाला, इव्हन कोविड जो फ्लो होता, जो कोविडमध्ये 38% मार्केट पडलं होतं, तरी पण 17 ते 18% ॲव्हरेज रिटर्न सस्टेन आहेत.
हं. हो. हो. हो.
आम्ही फक्त 12% पकडतोय.
ग्रेट.
वर्स्ट फंडनं सुद्धा 12% दिलेले आहेत, 10 ते 12%.
हं.
त्या 12 टक्क्यांना तुमचं व्हॅल्युएशन रिटायरमेंट होतं 1 कोटी.
बरोबर.
तुम्हाला ते विड्रॉ नाही करायचे, तसेच ठेवा.
बरोबर. हो.
तिथून पुढे 1 लाख रुपये महिना जरी SWP plan असतो, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, त्याच्यातून 1 लाख रुपये जरी महिना विड्रॉ करत गेला तुम्ही, तुम्हाला ऑटोमॅटिक जमा होत राहतील ते.
हं. हो. हो. हो.
मरेपर्यंत 1 लाख विड्रॉ केले तरी पुढच्या 20-30 वर्षात मग तुमचं वय ज्यावेळेस 80 होईल त्यावेळेस त्याचं व्हॅल्युएशन 4 ते 5 कोटी शिल्लक असतं.
हो.
कारण ह्याच्यामध्ये तुमचा कंपाऊंडिंग इंटरेस्ट ॲड होत जातो.
ग्रेट. हो.
जसं क्रेडिट कार्ड वापरतो आपण, व्याजाला व्याज लागतं, तसं इथं तुमचं प्रॉफिट प्रॉफिट ॲड होत जातो.
हो. Yes.
Compounding, चक्रवाढ म्हणतो आपण त्याला.
येस.
ठीक आहे. हे योग्य वेळात केलं तर होत असतं.
Yes.
मग क्लायंटचं टार्गेटनुसार आपण त्याचं फायनान्शियल प्लॅनिंग करतो. कोणाला घर बांधायचं असतं 10 वर्षात, 5 वर्षात, तर त्याच्यासाठी टार्गेट वेगळं असेल. आणि महत्त्वाचं, ही इन्व्हेस्टमेंट करताना इन्फ्लेशन रेट पण आपण गृहीत धरतो.
ओके.
म्हणजे तुमच्या आत्ताचे 1 करोड हे त्यावेळेसचे 1 करोड नसणार आहेत, त्यावेळेस ते फक्त 60-70 लाख असणार आहेत.
हो. बरोबर.
ठीक आहे. मग तुम्हाला आत्ताचं व्हॅल्युएशन 1 करोड, त्यावेळेस 1 करोड पाहिजे असेल तुम्हाला, त्यावेळेस 1 करोड नाही तर 1.5 करोडची सोय करावी लागेल. इन्फ्लेशन रेट गृहीत धरून आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो.
बरोबर. बरोबर आहे. आता आपण टीव्हीमध्ये सचिन तेंडुलकर बघतो किंवा महेंद्रसिंग धोनी बघतो.
बरोबर बरोबर
आपण सहजपणे ऐकतो की म्युच्युअल फंड सही आहे आणि त्याचसोबत एक वाक्य ऐकतो की mutual funds are subjected to market risk.
बरोबर.
तर हे नक्की काय आहे?
Mutual funds are subject to market risk. Yes, market risk आहे.
हम्म.
काय आहे की बघा, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करता, ती कमीत कमी 60 ते 70 शेअर्समध्ये इन्व्हेस्ट होते.
हम्म. हो.
ठीक आहे. सपोज तुम्ही आज म्युच्युअल फंडमध्ये 1 लाख इन्व्हेस्ट केले, ठीक आहे, आणि तुम्ही जर 2 महिन्यात किंवा महिन्याभरात पैसे विड्रॉ करायला जात असाल तर महिन्याभरात मार्केट वरच असेल असं अजिबात नाहीये.
हम्म. हो. हम्म.
पण तुमचा व्ह्यू जर लॉंग टर्म असेल तर मार्केटला शेवटी वरच जायचंय.
हो.
पुढच्या 10 वर्षात समजा 60 ते 70%, 60 ते 70 जे शेअर्स आहेत त्यातले 10 शेअर्स खाली राहिले तरी बाकीचे 50-60 शेअर्स तुम्हाला ॲव्हरेज रिटर्न्स चांगलेच देणार आहे.
हो. हो.
ठीक आहे.
बरोबर आहे.
तर mutual fund subject to market risk, पण तुमचा व्ह्यू जर लॉंग टर्म असेल तर वर्स्ट फंडने सुद्धा कमीत कमी 10% रिटर्न्स दिलेले आहेत.
हम्म. बरोबर आहे.
ठीक आहे.
आता आपण FD RD वगैरे पण लोक करतात, तर त्यामध्ये मग FD RD करण्यापेक्षा लोकांनी SIP किंवा म्युच्युअल फंड्स वगैरे ह्या गोष्टींमध्ये बघणं काय करत कसं होऊ शकतं?
हा, बर. लोकांना बघा, ग्रामीण भागातलं सांगतो एक्झाम्पल, मराठी माणसाला इन्व्हेस्टमेंट म्हटलं की मोस्टली काय माहिती आहे, बँक FD, RD किंवा पॉलिसीज असतील, गोल्ड सगळ्यात आवडता इन्व्हेस्टमेंट महिलांचा तर गोल्ड आहे, बरोबर.
हम्म. हो. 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 LIC वगैरे करतात लोक. हो. हो. हो.
तुम्ही बँकेत FD केली तर बँकेत FD वर किती भेटतात?
हम्म.
6 ते 7% भेटतात, 2% TDS पण जातो.
बरोबर आहे.
ठीक आहे.
बरोबर आहे.
तुम्ही बँकेचा एक किती सेफ आहे सांगतो बघा.
हम्म.
समजा बँकेत तुम्ही 50 लाखाची FD केली तर बँक समजा बुडाली, आता बँक बुडत नाही, नॅशनल बँक असेल तर, पण समजा बुडालीच तरी तुमचे RBI तुम्हाला फक्त 5 लाखाचा इन्शुरन्स कव्हर देतो, म्हणजे तुमचे 45 लाख बुडाले.
हम्म. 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 हो.
ठीक आहे. म्हणजे 5 लाखाचे बँकेत FD safe आहे. म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करता त्याच्यावरती बघा, बँकेवरती एक रेग्युलेटर आहे फक्त, कोण? RBI.
हम्म. बरोबर आहे.
पण म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केटवरती 3 रेग्युलेटर आहेत.
बर.
RBI आहे, सेबी आहे आणि म्युच्युअल फंडसाठी AMF आहे.
सेबी आहे. हम्म.
असे 3 रेग्युलेटर आहेत. तुमचा पैसा 100% सेफ असतो. ठीक आहे.
बरोबर आहे.
आणि बँकेत FD केले तर 6 ते 7% आपण अपेक्षा ठेवतो रिटर्न्स, ते गॅरंटेड असतील.
हो. हो.
पण मार्केटमध्ये गॅरंटेड का नाहीये? कारण ते शेअर्समध्ये इन्व्हेस्ट होतात.
हो.
लॉंग टर्म बघितले तर कमीत कमी वर्स्ट कंडिशनला पण 10% रिटर्न्स भेटले आहेत. आपण 12 ते 15% अपेक्षा ठेवतो.
बरोबर आहे.
ठीक आहे.
तुमची फ्युचर इन्व्हेस्टमेंट सेफ असते का तर ते 60 ते 70%, 60 ते 70 शेअर्समध्ये इन्व्हेस्ट होतात आणि त्याच्यामागे तीन तीन रेग्युलेटर आहेत.
हो.
असा कुठलाही ॲसेट क्लास घेतला, चार मेजर ॲसेट क्लास आहेत. बँक एफडी किंवा आरडी, ठीक आहे, 6 to 7% आपण पकडतो. गोल्ड इन्व्हेस्टमेंट आहे, गोल्डवर पण रेग्युलेटर कोणी नाहीये. ठीक आहे, तुम्हाला जर एखाद्यानं फसवलं, 24 कॅरेटच्या बदल्यात 10 कॅरेट दिलं, तुम्हाला कोर्टात जाणं आहे फक्त. ठीक आहे, तिथं रेग्युलेटर नाहीये.
बरोबर आहे.
तिसरा रिअल इस्टेट आहे. रिअल इस्टेटमध्ये तुमचं लोकेशन कसं आहे किंवा त्याच्यावर डिपेंड राहतं रिटर्न्स किती देतील. एखादा प्लॉट घेतला तर तो पुढे जाऊन रिटर्न्स तेवढा देईलच असं नाही.
बरोबर आहे.
ठीक आहे, सो ते इन्फ्लेशनला बीट करायला असं पण नाहीये.
बरोबर आहे. राईट.
आणि इंडियामध्ये मोस्टली लिटिगेशन भरपूर चालतं.
हो.
ठीक आहे, तुम्ही त्यात जर अडकला तर तुमचं कोर्ट कचेरीतच वेळ जाणार आहे सगळं.
हो.
ठीक आहे, So, एक तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग करताना म्युच्युअल फंड सगळ्यात सेफ म्हणतो आपण.
बरोबर आहे. येस.
ठीक आहे, का तर त्याच्यावर तीन तीन रेग्युलेटर आहेत. आतापर्यंतच्या 65 वर्षाच्या इतिहासात म्युच्युअल फंडमध्ये एकदाही फ्रॉड झालेला नाहीये.
ओके.
एवढा सेफ आहे का तर रिटेल लोकांनी अगदी 100 रुपयापासून इन्व्हेस्ट केलेले असते.
येस. बरोबर आहे.
रिटेल लोकांची इन्व्हेस्टमेंट असते, ठीक आहे, मोस्टली, म्हणून ती सगळ्यात जास्त सेफ असते.
बरोबर आहे. सिमिलरली इकडे बऱ्याचशा बँका, बऱ्याचशा पतसंस्था बुडलेल्या आहेत.
बरोबर, तिथं गॅरंटेड असतं पण रिटर्न्स कमी आहेत.
सो हा एक डेटा आहे. हो.
इथं तुम्हाला गॅरंटेड म्हणता येत नाही, पण लॉंग टर्मला खूप चांगले रिटर्न्स भेटतात.
येस.